कोल्हापूरमध्ये अवैध नशिल्या इंजेक्शन विक्री प्रकरणात दोन जण अटकेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शाहूपुरी परिसरात केलेल्या कारवाईत दोन जणांना अटक करून मोठ्या प्रमाणात नशिल्या इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आला आहे. दिनांक 25 सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की निंबाळकर चौकाजवळ रॉयल नेस्ट अपार्टमेंटसमोर एक इसम पांढऱ्या ॲक्टिवा मोपेडवरून मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून दोन संशयितांना रंगेहात पकडले. अटक केलेल्यांची नावे तेजस उदयकुमार महाजन, वय 35, राहणार शिवाजी पार्क व विवेक शिवाजी पाटील, वय 30, राहणार उचगाव, तालुका करवीर अशी आहेत. तेजस महाजन हा महाजन मेडिकल नावाचे दुकान चालवत असून त्याच्याकडे मिळालेल्या बॉक्समधून मेफेंटरमाइन सल्फेट या कंपनीच्या नशिल्या इंजेक्शनच्या 75 बाटल्या, वापरलेली दुचाकी व मोबाईल असा एकूण ₹1,74,150 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चिठ्ठीशिवाय विनापरवाना इंजेक्शन विक्री व खरेदी करत असल्याने दोघांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांचे सहकारी अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संकपाळ, लखन पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील, सागर चौगले यांनी संयुक्तपणे केली. या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थांच्या विक्रेत्यांना धडा शिकवला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.